हे देवा महादेवा, हे काय झालं? खरंच काय झालं? आज अर्पिता पदर डोक्यावर घेतलाय आणि म्हणतात काय, पदर डोक्यावरी ग बाय बाय, पदर डोक्यावरी. हो अर्पिता ताई, काय पदर डोक्यावर घेतलाय, काय केलंय नेमकं आजी?
हम्म. हो पप्पा पप्पा, मी असं ऐकले
हा, कसं ऐकलो नेमकं, कधी ऐकलो?
आजोबा लेकरांचं दोस्त असते तर म्हण.
हां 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 हां
मग आजोबा जर लेकरांचं दोस्त असलं तर मग आपलं सासू सासरा आपल्याला ठुसू बुसू ठुसू बुसू तसं करते.
हां काय म्हणते, मला तर काय कळनाच बघ तुझं. विमानात डोक्यावर गेले झालं बघ अर्पिता.
अहो सासू सासरा आपल्याला कसं काय भांडणं करते ते आपल्या संग.
कुठं करते तर एखाद्या वेळेस काय तर कुरुबुरू झालं तर करत असते ते भांडणं.
हा मग दोस्त असले कुठं भांडणं करत असते ते होय.
अगं दोस्त म्हणजे कसं असतं सांग का तुला, तू शाळेत जात होती का नाही प्राथमिक शाळेत?
हम्म. हम्म.
हा, तिथं जाऊन अं, भात खात होती का नाही?
हम्म.
मग तू भात खाऊन जरा बधीर झाली, त्याच्यामुळे तुला कळलं नाही बघ. कळालं का?
म्हणजे कसं काय?
ती होय.
हम्म.
मला सांग, तुला एक मैत्रीण असेल की?
होती की.
मग तशी मैत्रीण म्हणजे दोस्त.
माझ्या मैत्रिणी नाव काय होतं माहिती आहे?
हा,
पुष्पा.
पुष्पा.
हम्म. पुष्पाच होतं वाटतं. हा पुष्पा.
बरं बरं, असू दे असू दे. छान होतं नाव. बरं, नावाशी काय देणं घेणं नाही. मला काय म्हणायचंय, अं, ती मैत्रीण होती की नाही, किंवा तुझा किंवा तुझी दोस्तीन होती बरोबर का ती?
हम्म.
तसंच आजोबा किंवा तुझी दोस्तीन होती बरोबर का ती?
हम्म.
तसंच आजोबा म्हणजे नातवांचं दोस्त असते ते ग.
हम्म. हम्म.
हां, एवढंच बदल आणि काय असते तेव्हा, बरोबर का?
असंच असतं होय.
हां.
मी म्हणलं काय अजून असतंय काही.
नाही नाही, वेगळं काही नसतं बघ अर्पिता. तुला जसं वाटतंय का तसं काहीच नसतं, खरं सांगायचं म्हणजे.
बरोबर झालं, तुम्हाला एखादा दोस्त असेल.
हा, मग मला दोस्त नाही असं कधी झालंय का? दोस्त होतं की.
होय, काम करतो का?
मग करत होतोय काम पण.
तुम्हीच तेवढा असावं बघा, सगळी कामं करते ती तारा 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 कोंबडी येऊन पळते.
आता काय करावं, पण मला कामच करू वाटत नाही का अर्पिता. तरी काम करायला लागलो आता, तरी तू नाहीच म्हणते म्हणल्यावर काय म्हणावं सांग बरं तुला. हा हा.
मला सांगा, पेपरच्या किती आधी किती जरी अभ्यास केला तर काय उपयोग आहे का?
मग पेपरच्या आधी अभ्यास केलेला उपयोगाचाच असतो की अगं. पेपर झाल्यावर.
पेपरात जेवढं लिहिलंय ना तेवढंच मार्क पडते ते.
हो बरोबर आहे की.
हा.
पण मला सांग, तू काय म्हणली, पेपरच्या आधी अभ्यास केल्यावर काय उपयोग होतो का? उपयोग कसा होत नाही? पेपरच्या पेपर झाल्यावर अभ्यास नाही केला किंवा केला.
अहो उपयोग कधी होतो माहिती आहे?
हां
अं, आपण जी गोष्ट पाठ केली ती पेपरात आले तर होत आहे ना, तर असं उगाच काय व्हायला येड लागले.
हां. आता ते कुणी सांगितलं होय आपल्याला, तुम्ही असं करा तसं करा, असं होईल तसं होईल, असं काय नसतंय ग अर्पिता. त्यासाठी मी काय म्हणतो का, ऐक, मी जी कमी काय मी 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 जी काय म्हणतोय का तुला ते ऐक बरं का.
हम्म.
जे व्हायचंय ते होत असते, बरोबर का?
बरोबर सांगा तुम्ही तुम्ही तू मी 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 काय म्हणता ते सांगा.
<laughs> तर तो मी काय म्हणतोय ते ऐक व्यवस्थित हो.
हा.
तर बघा मित्रांनो, तुम्हाला पुढच्या व्लॉ
पुढच्या ब्लॉग मध्ये सगळी माहिती देतो म्हणजे पवनचे पप्पा का नाही, पवनचे पप्पा हेच म्हणायचं.
मॉग मध्ये नाही ग, पुढच्या व्लॉ व्लॉ व्लॉग मध्ये व्लॉग मध्ये व्लॉग मध्ये हा फ्लॉ फिलॉग फिलॉग मध्ये व्लॉग मध्ये.
ए हा व्लॉग व्लॉग व्लॉग.